पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटना भवानीपेठ मड्डीवस्ती येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी नियोजन बैठक आयोजित करण्यात आले होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या मीटिंग प्रसंगी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक तथा सभागृह नेते सुरेश पाटील, संघटनेचे संस्थापक अर्जुन पांढरे, संघटनेचे अध्यक्ष हनुमंत रुपनर, जगदेव बंडगर, बसवराज रुपनर, सुभाष सोनकर, धरेप्पा मोटे, सुरेश काले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय भैया सरवदे, गुरु कावडे, अशोक कोळेकर, शंकर बंडगर, लक्ष्मण विटकर, सिद्ध निशानदार, अभिषेक भाईकट्टी, यशवंत सलगर, अभि भोळे आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी मान्यवरांचा सत्कार संघटनेच्या वतीने करण्यात आले. पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटना भवानीपेठ मड्डीवस्ती येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती यंदाच्या त्रिशताब्दी वर्ष आणि संघटनेचे सुवर्ण वर्ष असल्याने जयंती मोठ्या उत्साहाने करण्यात असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी म्हणाले की, मी आजपर्यंत जे काही नाव कमवलं आहे ते फक्त अहिल्यादेवी हितवर्धक संघटनामुळेच कमवले आहे. त्यासोबत अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या केलेल्या पराक्रमाची माहिती दिली.
अरे अहिल्यादेवीनं 250 वर्षापूर्वी जे कोणी आपले मंदिर पाडले त्यावेळी सर्वच मंदिरं अहिल्यादेवीनं बांधलेलं हे कोणी विसरू नये. त्या अहिल्यादेवीनं कधी म्हणली नाही मी एवढे घाट बांधले, मी एवढे मंदिरं बांधले, एवढे धर्मशाळा बांधले, एवढे विहिरी खोदले, एवढे रस्ता केलो, तसं कधीच म्हणलं नाही. आता 300 वर्षाचं अहिल्यादेवी जयंती आहे. आपण जयंती मोठ्या प्रमाणात साजरा या ठिकाणी करतो. मी अध्यक्ष असल्यापासून त्याच्या अगोदरपासून पुण्यतिथी करत होतो. काही लोकांनी म्हणले पुण्यतिथी करू नका, जयंती करा. आम्ही जयंती सुरुवात केला. मी सांगून आज मोठ्या प्रमाणात या मड्डी वस्तीमुळेच घोंगडे वस्तीचं अहिल्यादेवीचं या ठिकाणी जयंती आम्ही साजरा केला. या मड्डी वस्तीमुळं हितवर्धक संघटनेमुळे सोलापुराचे मिरवणूक सुरुवात झाले. पण या मड्डी वस्तीचे लोक गरीब आहेत, अत्यंत गरीब आहेत. कसं सण साजरा करतात, मी कधीच मिरवणूक काढायचं म्हणजे नको म्हणत असतो. हे बाप रे, ते डॉल्बी पिलबी त्याचं ह्याचा खर्च लई आहे. तरी बाबांना मिरवणूक काढताय, इकडं राज बंडगर काढताय, इकडं आपलं विजू रुपनर काढताय, तिकडं वरचे लोक काढतेत. आम्ही काढायचं असताना एवढे पैसेवाले असून मागं पुढं करतो, परंतु तुम्ही गरीब लोकांनी मिरवणूक काढता ही अभिमानाची गोष्ट आहे. मी म्हणत असतो कधी पण ती मिरवणूक काढू नका यार, कशाला काढता उगाच नाचायचं काम ते फक्त.
मिरवणुकीमध्ये तर सर्वांनी सामील व्हायचं आहे, परंतु येताना प्रत्येकाने किमान 4 तरी सभासद आणावा, ही माझ्या मंडळाच्या वतीने मी पंच म्हणून तुम्हाला सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. आणि आता या वर्षीचा 50वा जयंती हे मंडळ आदरणीय आमचे पांढरे मामा, लक्षात घ्या, 1975 साली स्थापना केलेली. त्या 75 सालानुसार या वर्षी अहिल्यादेवीची जयंती 50वा, म्हणून त्याचं नियोजन आत्तापासूनच आमच्या विजू रुपनरची टीम आणि त्यांनी सर्वांनी मिळून चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन या ठिकाणी करत आहेत. आणि त्या नियोजनाला मी संघटनेचं पंच म्हणून त्यांना मी जाहीर पाठिंबा देतो आणि सर्वतोपरी आम्ही प्रयत्न त्यांना सहकार्य करायचा आम्ही प्रयत्न करतो. आणि मला बोलायची संधी दिली म्हणून मी या टीमचं सर्वांचा आभार मानतो.
मी वयाच्या 7व्या वर्षापासून या मंडळामध्ये मिरवणुकीमध्ये सामील होत होतो आणि या मंडळाचं कार्य मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. कारण आता मामाने सांगितलं, अर्जुन मामा म्हणले की समाज एकत्र नाही. ह्या समाजाची ताकद ह्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी आहे. हा समाज गप असतो तर गप असेल, पण तो नादा लागल्यावर सोडणार नाही असा आपला समाज आहे. आणि या समाजाचे आता ते कुठे प्रगती होत चाललेली आहे. आपले या समाजाचे सुपुत्र IPS अधिकारी होत चाललेले आहेत, त्याचा मला पण गर्व वाटतो आणि ह्या मंडळाचा पण मला गर्व वाटतो. आणि ह्या मंडळाची मिरवणूक सर्व आमच्या मड्डी वस्तीमधील सर्व समाज बांधव उत्साहाने ताकदीने पूर्ण करत असतात आणि सर्व जाती धर्मांना ह्या मंडळाकडून मान मिळतो, त्याचा पण मला अभिमान वाटतो. हेच कार्य पुढंच या सर्व युवकांनी असंच चालू ठेवावं आणि सर्व समाज बांधवांना घेऊन हा मोठा उत्सव चालू ठेवावा आणि कुठंही कसल्याही पद्धतीची हे आर्थिक मदत असू द्या, कोणत्याही प्रकारची मदत असू द्या, आम्हाला बोला, आम्ही सहकार्य करण्यास तयार आहोत. आणि सर्वांना जय मल्हार. आणि मला बोलून इथं सत्कार केला त्याबद्दल आपल्या संघटनेचं मी आभार मानतो आणि थांबतो. जय मल्हार.
या बैठकीत संघटनेचे नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उत्सव अध्यक्ष सिद्धराम मोटे, उपाध्यक्ष ओंकार भिसे, आनंद इंडरगी, कार्याध्यक्ष उमेश वायकोळे, खजिनदार सचिन सोनकर, सहखजिनदार प्रकाश दहिवडे, सेक्रेटरी काशीराम मोठे, सहसेक्रेटरी अमोल बंडगर, पूजा प्रमुख हनुमंत वडरे, रेवण मोठे, सोशल मीडिया प्रमुख समर्थ बन्ने, स्वप्नील मोठे, शिवराज केलुरे, मिरवणूक प्रमुख राम खांडेकर, शुभम दुधाने, रवी सलगर, कुमार नागराळे, अनिल तळेकर, सचिन बंडगर, सचिव सतीश वडनूर, सहसचिव गणेश बंडगर, सुवर्ण महोत्सव सल्लागार समिती दत्ता पांढरे, महेश ठोंबरे, रंगनाथ हक्के, माळप्पा रेल्वे, यल्लप्पा पुजारी, सांस्कृतिक विभाग प्रमुख सुरेश काळे, अजय रुपनर आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.